काय पाहतोय?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. काल जसं याचं पीठ काढलं, आज पीठच काढायचंय परत. तुझ्या लय याची उठेल मी आता. का हो मुळाव मुळाव ते नागर सोडला का नाही?
मुळावर
सोडलाय वाटतं नागर. आता याला जोडायचंय, आता याला जोडायचंय मल्चर. बघा हे जोडायचं आपल्याला आता. काल जोडायचं होतं पण जोडता नाही आलं काल, त्याच्यामुळे आज जोडायचंय. आणि लो याला मागं ते लावून गेला लोलर तो.
कशाला ललर तर काहीच काम नाही.
ओय भाई लोलर लगाना पडेगा उसको, तेरे को पता है क्या? तो चाललंय आता याला मल्चर जोडायचंय. येऊ दे बाई, येऊ दे, बस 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 बस, थोडं पुढे घे. कलाकृती पाहिलं अंगात.
कला पाहिजे कला.
तुला काय म्हटलं आता फोन बंद करला
नाही नाही, मी म्हटलं आता करील काय बा.
भाऊ, अंगात कला पाहिले, दुसरं काही नको मानतात. शॉप लावून घेऊ.
किडा किडा किती उपाय बरं का आपला माणूस.
राव थांबते. काय हे काय काय ये आधी हा शॉप ते हात लावून घे, तू हा लावून घे ना, ते करता येईल नाही, काही विषय नाही तेवढा.
नाही तो काय तो पिन पिन हे टाकायला.
आता हे जोडून घ्यायचंय, इकडून लवकर आवरून लगेच डायरेक्ट छू नाश करा डायरेक्ट. पाहुणे मागं चुकीची पिन आणली, आता बी चुकीची आणली का ना परत.
R S T R S T
मागची पिन टोका ही टोकून घ्या आधी, त्या पिना टोकून घ्या ना.
पुढचे.
शॉप बसेल नाही तो शॉप पुढे लोटा. आता याचा हा सपोर्ट आहे ना, इथं आपल्याला हे लावायचं याचं काय म्हणते त्याला, हे काय बरे त्याचा लोलर लावायचं आहे. त्या लोलरने म्हणजे एक लेवल राहील.
भारी झाला आता.
काय
रम भारी झाला पाण्याला मला.
हा हा तेवढा आहे घेऊ जोडून लवकर. हम्म तो कधी कधी ट्रॅक्टरवाल्या पण सुतार व्हायला लागतं. या बा इकडे जागा आम्ही घसून टाकल्या, आता दूर काढलं, हे घाबरलो, म्हटलं काय झालं याला हात अचानक. जर आप्पा हे मशीन ठेव साईडला, घे काढून डायरेक्ट पण बाजूला ठेवते.
निकाल लेऊ पहिले. ते धरा ते. काय पाईप पडला शेवट.
मग ही लोला लो लोलर लावणी काय पण नको बी गेला जरा सपास.
घ्या बाजूला काढून. ही बाजू तिकडं करणे का?
तर आता लोक गेलाय पुढं आणि आपण निघालोय आडावला जायला. तिकडे ट्रॅक्टर चालू आहे, आता तिकडे जाणार आहे. सॉरी, मल्चर मारला गेला ट्रॅक्टर, लव गेलाय पंप बाजूला टाकून तो आता साधारण म्हणून खेडगावच्या पुढे पुढे असेल. आता मी चाललोय नानाला सोडायला, नानाला जायचं त्यांच्या घरी. मग आता नानाला सोडून देऊ म्हटलं, मग तिकडून पिंपळाव चालू, पिंपळाव जायचं, पिंपळाव त्यांना सोडून देऊ, मग पुढे जाऊ आपण. आता लवकर जाऊ, तिकडे जाऊन चालू करायला लागला आधी. काय माहिती का, ज्या पहिल्यांदा आपण मल्चर मारतोय त्याच्यामुळे आता काय होईल काय सांगता येत नाही. ठीक आहे, जाऊ आता पुढे डायरेक्ट. तर आपण आलो आता पिंपळामध्ये, नानाला सोडलंय. अ भाई गाडीवाले, तर नानाला सोडलं आता पिंपळाला बस स्टँड आणि आपण निघालो आता जायला आडगावला. लवच लव गेला होता दोन लाखाच्या पुढे असं आणि आता आपण इथं आपल्या जुन्या मार्केटपर्यंत आहे. जाऊ आता तिथं जाऊन चालू करायचंय. नाना अजून धाकधूक पडली, चालत नाही चालत, कारण की पहिल्यांदा आपण मार राहिलो याच्यावर. काय म्हणता का, केळावरती परालीला मारणार आहे. आता बघू काय होतं काय नाही, काही कळ नाही आता काय करावा, करून राहा, जे होईल ते होईल. पण आप आता पोहोचलो आम्ही आता ओझर मध्ये. बघू शकता ट्रॅक्टर माझ्या माझ्या आणि आता चाललोय. हे रस्त्याचं काम चाललंय, त्यामुळे खूप अडचण आहे. जाऊ आता लवकर.
तर बघू शकता आपण या वावरात आलो खेळायचं मला. तिकडे काही चाललं नाही प्रॉपर, एवढं पूर्ण हे गावा दिसतं तुम्हाला सगळं रोटरला रोटर मल्चर लटकून गेलं, त्याच्यामुळं काही ते प्रॉपर झालं नाही. ठीक आहे, एवढं दोन एवढं ह्याला पटात झालं आपलं येऊन. आता आपण चाललं नाही, त्याच्यामुळे आपण येऊन निघणार आहे. आता निघालोय घरी, लव जाऊ आता, लव चाललाय घरी, आपण निघू घरी आता. बघू थोडंसं निर्मळ, थोडंसं काम नॉर्मल तेवढं काम करून घेऊ, लवकर घरी निघून जाऊ.
तर आता लव निघालाय घरी. लव आता पिंपळाच्या पुढे निघालाय. मी सध्या आता आडगाव मध्ये आहे. आडगावच्या पुढे निघालो, जगात नाकापर्यंत आलोय जवळपास मी. आता मी पण चाललोय घरी. सकाळ पण काय खायला थोडं काय तर नाश्ता करून घ्यायला लागला ठिकाणी आणि मग घरी जायला लागेल. आणि या रोडचं काम तुम्हाला माहितीच चालू आहे, मोकार कटळा आहे, मोकार ट्रॉफिक आहे, त्याच्यामुळे गाडी एकदम हळू चालवतो आपण. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट घरी जाऊ. जाऊ ट्रॅक्टर काय तरी जोडतो होतो दुसरं पाठवून देऊ.
नाशिकहून आपण डायरेक्टली पिंपळचं कामावरला आपलं
आणि डायरेक्ट आलो पण मावळीला डायरेक्ट. देवाचं ट्रॅक्टर चालू इकडे मावळीला. काल ह्या इकडं चालू होतं ह्या बांगल्यापाशी, आता ह्या साईडला चालू इकडं. तिकडे जाऊ देवाला घेऊ आणि घरी जाऊ. टाइम झाला. गोरख पाहुणे ते आहे वणीला, तेच झालंय पाण्याचं, ते येऊ राहिले.
आता आपण इकडे इकडे जायचं आपल्याला लेफ्ट मारून
जाऊ मला लवकर.
झालं एवढं एवढं चार गॅप राहील देवाची, ते उद्या काढतील ट्रॅक्टर घेऊन राहील तिकडे घरा का. आता निघा देवाला घेऊन लवकर. आज थोडंसं करी बिरीचे लवकर लोक चेटेल राहतील आज जास्त, त्याच्यामुळे आज लवकर घेऊन जायला लागेल.
अरे काय ए, अरे काय वावर आहे, काय तर आहे तुमच्या बाहेर फुटले असं चालेल असं तुला.
चालू आहे आपण आता घरी. आणि तीन ट्रॅक्टर लव दोन ट्रॅक्टर तिकडे, ते अजून ट्रॅक्टर कुठे, एक मावडीला आहे आणि दोन वणीला आहे, दोघंच एक किला आता. ठीक आहे चला, आजचा व्हिडिओ व्हिडिओ संप. व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. आज तर पुणे पुलतामा झाला, काम तर काहीच नाही झालं, वाढूयाच. ठीक आहे चला, भेटूया उद्या.